आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार सहाशे बावन्न यावर निरूपण पाहणार आहोत. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी, परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहीण माया, भूतदया गाई पशुचे पालन, तहानलिया जीवन मना माझी, शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलाचे, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. कारण या जगामध्ये प्रत्येक मनुष्याला धनाची गरज आहे. मग तो संसारिक असो, पारमार्थिक असो, व्यवहारिक असो, महाराज असो किंवा एखादा महामुनी, कितीही वैराग्यवान जरी मनुष्य असला, त्याच्या जीवनामध्ये त्याला धन हे त्याच्या जीवनामध्ये लागतं. आता हे धन तुमच्या जीवनामध्ये मिळवीत असताना, प्राप्त करीत असताना कसं प्राप्त केलं पाहिजे त्याच्याबद्दल महाराज बोलतात. महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये धन कितीही गोळा करा, तुम्ही कितीही धन तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करा, पण ते धन प्राप्त करीत असताना उत्तम व्यवहार, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जो व्यवहार करणार आहात, जो व्यवसाय करणार आहात, जो धंदा करणार आहात, तो धंदा तुमच्या जीवनामध्ये कसला असला पाहिजे? तो उत्तम असला पाहिजे, चांगला असला पाहिजे. उत्तम म्हणजे चांगला व्यवसाय तुमच्या जीवनामध्ये निवडला पाहिजे. आणि तो चांगला व्यवसाय निवडल्यानंतर तुमचा व्यवहारही तेवढा चांगला तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे. म्हणजे उत्तम व्यवहार तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे. आणि त्या उत्तम व्यवहारामधून आणि उत्तम अशा व्यवसायामधून जे धन या जगामध्ये मनुष्य प्राप्त करतात ते धन परत काय केलं पाहिजे? उदास विचारे बेच करी. कारण ते उदार अंतकरणाने या जगामध्ये तो एक खर्चही तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की धन तर प्रत्येकाला पाहिजे, धनाशिवाय या जगामध्ये काहीच चालत नाही. मग आपल्या जीवनामध्ये आपण धन प्राप्त करीत असताना व्यवसाय उत्तम निवडतो का? बरं, व्यवसाय उत्तम निवडला असेल तर आपला व्यवहार उत्तम असतो का? म्हणजे व्यवहार आपण त्या धंद्यामध्ये उत्तम असा व्यवहार करतो का? आता उदाहरणार्थ एखादा दारू विकणार आहे किंवा मटका चालवणार आहे किंवा गांजा विकणार आहे, तो व्यवसायही चांगला नाही आणि तो व्यवहारही चांगला नाही. मग त्याच्यामधून तुमच्या जीवनामध्ये धन मिळालेलं, ते धन उत्तम आहे का? ते धन तुमच्या जीवनामध्ये उत्तम असणार नाही. जे उत्तम धन तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झालेलं नाही, मग ते उदार अंत करणारे अंतकरणाने तुमच्या जीवनामध्ये ते खर्चही तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. आता दुसरं उदाहरण देतो. एखादा डॉक्टर माणूस आहे. आता डॉक्टरचा व्यवसाय, डॉक्टरला आपल्या जीवनामध्ये देवच मानतो, त्याच्या जीवनामध्ये तो व्यवसायही चांगला आहे. आता व्यवसाय चांगला आहे पण व्यवहारही चांगला असला पाहिजे, कारण त्याच्या जीवनामध्ये पेशंटकडून त्यानं पैसे जरूर घ्यावे, त्याची फी जरूर घ्यावी, चांगला इलाज करावा. जे आजारा जो आजार आहे त्या आजाराप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये ट्रीटमेंट द्यावी. दहा रुपये आगाव जरी घेतले तरी मग तो व्यवहारही त्याच्या जीवनामध्ये चांगला आहे आणि तो व्यवसायही त्याच्या जीवनामध्ये चांगला आहे आणि त्यामधून त्याला जे मिळणारं धन आहे ते उत्तम असं धन आहे, उत्तम असा व्यवहार आहे. मग ते धन त्याच्या जीवनामध्ये उदार अंतकरणाने त्याच्या जीवनामध्ये तो खर्च करू शकतो. उदाहरणार्थ आता ह्याच्यामध्ये तो डॉक्टरनं जर पेशंटला ॲडमिट करायची गरज नसताना ॲडमिट करून घेणे, त्याला त्याचा आजार एक असताना त्याला विलाज तिसराच करीत राहणे, फक्त कशासाठी? पैशासाठी. आणि शेवटी त्याला परेशान करून त्याचा खिसा रिकामा करून शेवटी त्याला नीट करणे, पण आपल्या त्याचा खिसा रिकामा करून त्याला म्हणजे घरी पाठविणे. मग तुमचा व्यवहार चांगला नाही, व्यवसाय चांगला आहे तुमच्या जीवनामध्ये, व्यवहार चांगला आहे का? तो व्यवहार चांगला नाही. मग जो व्यवहार चांगला नाही, ज्या चांगल्या नसणाऱ्या व्यवहारामधून तुमच्या जीवनामध्ये धन प्राप्त केलं तर ते उत्तम धन होणार नाही आणि ते तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये उदार अंतकरणाने ते खर्चही करणार नाही. दुसरं उदाहरण, तिसरं उदाहरण देतो. आमच्यासारखा महाराज आहे, आमच्यासारखा महाराज आहे, लोकांना ज्ञान सांगतो, पन्नास हजार एक लाख रुपये फी घेतो. आता व्यवसायही चांगला आहे, व्यवहार चांगला आहे का? फी एक लाख रुपये घेऊन आम्ही आमच्या जीवनामध्ये काय करणार? मग आमच्या जीवनामध्ये वैभव निर्माण करणार, गाड्या घोड्या, घर मोठं, शिष्य मंडळ, मठ, काही संस्था काढणार, प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी आमच्या जीवनामध्ये आम्ही खर्च करणार. मग आमच्या जीवनामध्ये कारण व्यवसाय चांगला आहे पण व्यवहार चांगला नाही. मग उत्तम धन झालं का? ते उत्तम धन नाही. मग उदार अंतकरणाने आम्ही आमच्या जीवनामध्ये खर्च करणार का ते धन? कधीच ते धन उदार अंतकरणाने खर्च होणार नाही. कारण का?
जे उत्तम, कारण तुमच्या जीवनामध्ये उत्तम तुमचं धन का कमीलं नाही, तुम्ही तुमचं अंतःकरण उत्तम नाही, तुमचा व्यवसाय उत्तम आहे, कारण तुमच्या मनामध्ये चांगल्या विचारानं तुम्ही ते धन प्राप्त करून घेतले ना. वाईट विचारानं आमच्या जीवनामध्ये फसवून लोकाला मी लय मोठा महाराज किंवा मी एक असा चांगला डॉक्टर म्हणून माझ्या जीवनामध्ये ते धन जे गोळा केलेलं आहे ते उदास किंवा उदार अंतकरणाने आपल्या जीवनामध्ये ते खर्च होणारच नाही, हा सिद्धांत आहे. कारण का ते धन आमच्या जीवनामध्ये आम्ही खर्च करू म्हणायला ना, पण ते आमच्या प्रसिद्धीसाठी खर्च करू, एखादा मठ बांधण्यासाठी खर्च करू, पण ते धन भूतदया गायी पशुचे पालन आमच्या जीवनामध्ये अंतकरणामध्ये दया राहणार नाही, कारण पशुचं पालन आमच्या जीवनामध्ये होणार नाही. ताणिलिया जीवन वनामाझे, जे वनामध्ये ताणलेले पशु प्राणी आहेत त्यांना आम्ही आमच्या जीवनामध्ये पाणी देणार नाही, भूक लागलेल्याला अन्न देणार नाही. जीवन म्हणजे काय हे आमच्या जीवनामध्ये आमचं जीवन आम्हाला कळालेलं नाही, तर आम्हाला पशुचं, पक्षाचं, भूताचं जीवन आमच्या जीवनामध्ये कळणार नाही. कारण का आमचा व्यवसाय चांगला झाला पण आमचा व्यवहार चांगला झाला नाही, आमचं आचरण चांगलं झालं नाही, आमच्या अंतःकरणामध्ये धन गोळा करण्याची जी लालसा आहे, जी ती वाईट लालसामुळे आमच्या जीवनामध्ये धन आम्ही गोळा केलेला आहे, म्हणून ते उदार अंतःकरणाने आमच्या जीवनामध्ये खर्च होणार नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खानी. आता तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही धन, कारण चांगल्या मार्गानं तुमच्या जीवनामध्ये धन गोळा केलं नाही, जोडून या धन उत्तम व्यवहारानं तुमच्या जीवनामध्ये आणि उत्तम व्यवसायानं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही धन गोळा केलेलं नाही, तर काय होईल, तर तुम्हाला चांगली गती तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. गती म्हणजे पुढलं आयुष्य किंवा पुढला जन्म तुमच्या जीवनामध्ये चांगल्या योनीला तुम्ही जाणार नाहीत. ज्यानं उत्तम मार्गाने त्याच्या जीवनामध्ये धन गोळा केलेला आहे त्याला काय होईल, उत्तमची गती तो एक पावेल, तो चांगल्या कुळामध्ये जन्माला जाईल. उत्तम भोगील जीवखानी, तो काय करेल, ज्यानं चांगल्या मार्गानं चांगल्या व्यवसायानं ज्यानं धन गोळा केलेला आहे तो काय करेल, उत्तम प्रकारच्या जीवखानी म्हणजे श्रेष्ठ असणाऱ्या योनीमध्ये तो जन्माला येईल, चांगल्या घरामध्ये तो जन्माला येईल आणि अतिसुंदर असं त्याचं जीवन जगलं जाईल. त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती सर्व त्याला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतील. का? कारण त्यानं धन जे गोळा केलेलं आहे, कारण जोडून या धन उत्तम व्यवहारानं धन गोळा केलेला आहे. म्हणून त्याच्या जीवनामध्ये उत्तम अशी गती म्हणजे उत्तम असं त्याला जीवन त्याच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे आणि तो उत्तम असं त्याच्या जीवन जीवनामध्ये तो जगत आहे. त्याच्या जीवनामध्ये सुख शांती सर्व तो उत्तम असं भोगत आहे. म्हणजे ते चांगल्या मार्गानं धन गोळा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराजाला सांगायचं आहे, तुम्ही वाईट मार्गानं धन गोळा केलात तर तुमच्या जीवनामध्ये काय होणार, तुम्हाला पुढचा जन्मही चांगला मिळणार नाही. या जन्मामध्येही तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान किंवा शारीरिक सुख जे असतं आपल्या जीवनामध्ये, समाधान जे असतं हे आपल्या जीवनामध्ये मिळणार नाही. आपण जीवन जे जगतो सुख शांती समाधान मिळण्यासाठीच आपण हे हे पैसा आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचा आहे. जर आपल्या जीवनामध्ये सुख समाधान शांती नसेल तर त्या पैशाला घेऊन आपल्या जीवनामध्ये काय करायचं आहे, त्या पैशाचा काही उपयोग नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये उत्तमची गती, चांगल्या गतीला जाण्यासाठी चांगल्या मार्गाने आपल्या जीवनामध्ये धन कमवावं, चांगले भोग या संसारामधले सर्व भोग आपल्या जीवनामध्ये भोगावे असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, परोपकारी नेने परनिंदा परस्त्रिया सदा बहीण माया. जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कारण चांगल्या मार्गानं धन कमवितो, चांगल्या मनानं त्याच्या जीवनामध्ये धन कमवितो, तो सदैव त्याच्या जीवनामध्ये दुसऱ्यावर परोपकार करीत असतो. त्याचं सदैव जीवन दुसऱ्याला मदत करण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये तो खर्च करीत असतो. त्याच्या जीवनामध्ये दुसऱ्याबद्दल कधी निंदा त्याच्या मनामध्ये तो करीत नाही किंवा त्याच्या मनामध्ये ते निंदेचे विचारही त्याच्या मनामध्ये येत नाहीत. त्याचं मन सदैव लोकाला परोपकारण्यास परोपकार करण्यासाठी ते धावून पुढे जात असतं. त्याच्या जीवनामध्ये परस्त्री, पर जी प बाहेरची स्त्री आहे तिला बहीण आणि आई याप्रमाणेच तिला मानित असतो, याप्रमाणेच तिचं तिच्यासोबत तो व्यवहार करीत असतो, वागत असतो. म्हणून त्याच्या जीवनामध्ये त्याला इतर साधन करायची काही गरज नाही. हे साधूचे लक्षण सांगायलेत महाराज. कारण तुमच्या जीवनामध्ये धन जर चांगल्या व्यवहारानं गोळा केलं तर चांगल्या योनीलाही जाताल, चांगल्या कुळामध्ये जन्माला येताल, चांगलं आरोग्य राहील, चांगली सुख सुविधा सर्व भोग तुमच्या जीवनामध्ये भोगू शकताल. कारण एखादा मनुष्य कोट्यावधी रुपये त्याच्याजवळ आहेत, शुगर आहे, त्याला गोडच खाता येत नाही, काही उपयोगाचा आहे का? पैसा भरपूर आहे त्याच्यामध्ये पण गोड त्याला खाता येत नाही. मग त्या पैशाचा त्याच्या जीवनामध्ये उपयोग त्याला करता येणार नाही. म्हणजे उत्तम भोगील जीवखाने, उत्तम प्रकारचं तो जीवन त्याच्या जीवनामध्ये जगू शकणार नाही असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात.
अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भूतदया गाई पशुचे पालन ताहनलिया जीवन वना माझी. जन चांगल्या प्रकारे चांगल्या व्यवसाय चांगल्या मनानं ज्याच्या धन गोळा केलेला आहे, चांगला व्यवहार आहे, त्यानं त्याच्या जीवनामध्ये जे धन गोळा केलेलं आहे ते उत्तम ते धन आहे, ते घरामध्ये त्याच्या शांती सुख समाधान सर्व देतं. तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये भूत दया गाई पशुचे तो पालन करीत असतो. तो तहानलेला मनुष्य आहे, तहानलेल्याला पाणी आणि ज्याला भूक लागलेली आहे त्याला अन्न देण्याचं काम तो करीत असतो. तो जंगलामध्ये सुद्धा पशु पक्षी याच्यासाठी विहीर पाण्यासाठी सोय करतो, अन्नासाठी सोय करतो आणि तो या जगामध्ये त्याचं जीवन म्हणजे एक संताप्रमाणे त्याचं जीवन असतं. म्हणून त्याला त्याच्या जीवनामध्ये तो भाग्यवान मनुष्य आहे. असा कोट्यावधी लोकांमध्ये एखादाच मनुष्य, कारण उत्तम व्यवहारानं उत्तम मनानं किंवा चांगल्या विचारानं त्याच्या जीवनामध्ये जो धन कमवितो आणि त्याच्या जीवनामध्ये उदार अंतकरणाने खर्च करतो, असा कोट्यावधी लोकांमध्ये एखादाच मनुष्य या जगामध्ये जन्माला येतो, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट वाढवी महत्त्व वडिलाचे. कारण त्यांच्या कारण त्यांना उत्तम व्यवहारानं त्याच्या जीवनामध्ये आणि उत्तम व्यवसायानं धन कमविल्यामुळं त्याच्या जीवनामध्ये शांती सदैव नांदत असते. शांती काही बाजारात मिळणारी वस्तू नाही. तुम्ही चांगल्या मार्गानं जर पैसे कमविलेले नाही, तुमच्या जीवनामध्ये शांतीच मिळत नाही. धन वैभव हे मान सन्मान तुमच्या जीवनामध्ये मिळेल, पण ही शांती काही ही बाजारात मिळणारी गोष्ट नाही. शांती ही आपल्या आचरणावर आहे. आपण जे धन कमवितो, कसं कमवितो, कोणत्या मार्गाने आपण जीवन आपल्या जीवनामध्ये धन कमवितो. उदाहरणार्थ मी कोट्यावधी रुपये अधर्माने माझ्या जीवनामध्ये खर्च केले आणि पंढरपूरला कोटी रुपयाची मी पार्टी दिली, ते चांगला मार्ग झाला का माझ्या जीवनामध्ये? कारण ते खर्च चांगल्या मार्गानं जरी वाटत असलं, कारण ते तुमच्या जीवनामध्ये सात्विक पुण्य होऊ शकत नाही. कारण ते राजस होईल, ते तामस होईल, पण ते सात्विक होणार नाही. त्याच्यामुळे लोक तुम्हाला म्हणतील ह्यानं मोठा मोठा खर्च केलेला आहे, मोठा दानशूर आहे, लोक तुम्हाला भरपूर मानतील तुमच्या जीवनामध्ये, पण तुम्हाला खरी शांती, शांतीची झोप तुमच्या जीवनामध्ये लागणार नाही. म्हणून ज्यानं चांगल्या मार्गानं धन गोळा केलेला आहे तो सदैव शांतीमध्ये जगत असतो. तो कोणाचंही वाईट त्याच्या जीवनामध्ये करीत नाही. वाईट करण्याचं त्याच्या मनामध्ये थोडासुद्धा विचार येत नाही, त्याच्या मनाला शिवीत नाही.
तो सदैव आपल्या वडिलाचं महत्त्व त्याच्या जीवनामध्ये वाढवीत असतो. कारण या जगामध्ये जे वडीलधारी माणसं असतात त्यांनाही आपल्या वडिलाप्रमाणे त्यांचा मान सन्मान करीत असतो आणि त्याच्यामुळं ते वडीलधारी माणसं त्याला आशीर्वाद देत असतात. त्याच्या वडिलाला अरे बाबा तू, कारण त्याचं त्या त्याच्या वडिलाचं महत्त्व त्याच्यामुळं त्याच्या जीवनामध्ये वाढत असतं. कारण कुणाच्या पोटाला जन्माला आलं, किती भाग्यवान तुझे आई वडील आहेत असं लोक त्याची या जगामध्ये स्तुती करीत असतात, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे हेची आश्रमाचे बळ पदम परमपद बळ वैराग्याचे. हे आश्रमाचे बळ मानतात. आता आश्रम म्हणजे ही चार आश्रम सांगितलेले आहेत. आता दुसऱ्या आश्रमामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण धन गोळा करतो. प्रत्येकानं धन त्याच्या जीवनामध्ये गोळा करावं, पण कसं करावं? हे आश्रम जे चार शास्त्रांना आश्रम सांगितलेले आहेत त्या आश्रमाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे. पंचवीस वर्षापर्यंत आपण ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. पुन्हा लग्न करून आपल्या जीवनामध्ये गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये धन गोळा केलं पाहिजे. पण धन गोळा करीत असताना जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. कारण धन जोडा, उत्तम व्यवहार, उत्तम व्यवसायानं तुमच्या जीवनामध्ये धन गोळा करा. असं जर धन तुमच्या जीवनामध्ये गोळा केलं तर काय होईल म्हणतात महाराज. कारण परमपद बळ वैराग्याचे, कारण तुम्हाला वैराग्य प्राप्त करायची गरजच राहणार नाही. कारण शांती तुमच्या जीवनामध्ये नांदत असल्यामुळे वैराग्य तुमच्या मागं लागणार आहे, तुमच्या पायापाशी वैराग्य नांदणार आहे. आणि ते परमपद जे तुम्हाला भगवंताची प्राप्ती करायची आहे ते पद तुमच्या जीवनामध्ये ऑटोमॅटिक प्राप्त होणार आहे. कोणती साधना करण्याची तुमच्या जीवनामध्ये कसलीच गरज राहणार नाही. कारण का, त्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये आयुष्यभर काय केलं, उत्तम मार्गाने त्याच्या जीवनामध्ये धन मिळविलं, त्याच्या जीवनामध्ये परोपकार केला, त्याने कुणाचीही निंदा केली नाही, भूत प्राणी मात्रावर त्यानं त्याला दया केली, त्याचं पालन केलं, तहानलेल्या भुकेलेल्या अन्न दिलं आणि त्याच्या जीवनामध्ये सदैव लोकाचं कल्याण, लोकाचं हित आणि वडीलधारी माणसाचा मान सन्मान त्याच्या जीवनामध्ये केल्यामुळं वद वडिलाच्या आज्ञेप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये पालन केलं.
आणि शास्त्रानं सांगितलेल्या चार आश्रमाप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये आचरण केल्यामुळं त्याच्या जीवनामध्ये, कारण पुढीलही गती त्याच्या जीवनामध्ये त्याच्या मनावर मिळणार आहे. ज्या कुळामध्ये त्याला जन्म घ्यायचा आहे त्या कुळामध्ये त्याला जन्म मिळणार आहे. उत्तमची भोगील जीवखानी, कारण तो उत्तम अशा प्रकारचं जीवन त्याच्या जीवनामध्ये जगणार आहे, भगवंताची प्राप्ती होणार आहे. म्हणून महाराज सांगतात, आपल्या जीवनामध्ये धन प्रत्येकाला गरज आहे, पण धन आपल्या जीवनामध्ये प्राप्त करीत असताना महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये उत्तम मार्गानं धन गोळा करा, उत्तम विचारानं धन गोळा करा, अधर्मानं तुमच्या जीवनामध्ये धन गोळा करू नका, अधम मार्गाने तुमच्या जीवनामध्ये धन गोळा करू नका. चांगला व्यवसाय, चांगल्या विचाराने तुमच्या जीवनामध्ये धन जर गोळा केलात तर सर्व मनोकामना त्या मनुष्याच्या त्याच्या जीवनामध्ये पूर्ण होतात. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.